तर फायनली मित्रांनो, श्रावण तळ्यावरती पोहोचलो मी. तर हाय मित्रांनो, नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज रामनवमी निमित्त जायचं आपल्याला राम मंदिरावरती.
चल परे, यायचं का ग? चल, आम्ही चाललो. चल, छेटी घाल मग जाय.
तिथं यात्रा वगैरे भरलेली असेल, जायचं, प्रसाद वगैरे घ्यायचा आणि येऊ परत. यात्रा वगैरे बघितली तर करू, त्याच्यात येऊ परत.
यायचं का नाही? हा, नाही नाही यायचं.
बघू शकता कडक ऊन पडलेलं आहे. हे बघा
चाल मग आम्ही.
परिबाई आलेली, हे बघा.
चल
तर जाऊ
परे, चल ना, चल
राम मंदिरावरती आणि येऊ प्रसाद वगैरे येऊ वापस, भेटू डायरेक्ट तिथं गेल्यानंतर.
चला, चल परे, चल ना.
तर फायनली मित्रांनो, श्रावण तळ्यावरती पोहोचलो मी, श्रीराम मंदिरावरती. बघू शकता तुम्ही माझ्या पाठीमागे तुम्हाला दिसत असेल श्रावण तलाव आहे आणि हे बघू शकता तुम्ही राम मंदिर. आमच्या गावची यात्रा पलीकडच्या साईडनं भरलेली आहे, मी अलीकडे समोरच्या साईडनं आहे. तर बघू शकता तुम्ही सुंदर असा नजारा आहे. थांबा, पाठीमागच्या कॅमेरा दाखवतो. तर बघू शकता मागचा कॅमेरा लावलेला आहे, सुंदर असा नजारा दिसत असेल तुम्हाला. हे बघा राम मंदिर, इकडे श्रावण तलाव. तर हे बघा ही समोरची साईड आणि ही डाव्या बाजूची साईड. मंडप वगैरे होता, प्रसाद वगैरे झालेला आहे. तर जाऊ यात्रेकडे. हे बघा पाठीमागची साईड, या साईडला प्रसाद वगैरे चालू आहे सध्या, पंक्ती वगैरे चालू आहे. तर जाऊ यात्रेकडे.
त्यानंतर यात्रेकडे आलो. यात्रेकडे काही घेण्यासारखं तर नव्हतं मला. मी थोडंफार यात्रेमध्ये वगैरे फिरलो, <clears throat> थोडंफार परिवाराला वगैरे थोडीफार खरेदी केली आणि थोडंफार वगैरे काही खाल्लं. तिकडं बघू शकता तुम्ही, दिसत असेल तिकडं पत्त्याचे डाव वगैरे चालू होतं, सोराट वगैरे चालू होतं. त्यामुळे आपली काही तिकडं जाण्याची काही इच्छा होत नव्हती. त्याच्यामुळं आपण यात्रेमधूनच माघार घेतला. आणि त्यानंतर तिथं प्रसाद चालू होतं. बघू शकता तुम्ही, पब्लिक दिसत असेल तुम्हाला, भरपूर प्रमाणामध्ये पब्लिक आली होती प्रसादासाठी. बाहेरगावहून पण लोक आले होते. त्यानंतर तिथं प्रसाद वगैरे घेतला मी पण. प्रसाद वगैरे घेतल्यानंतर मी डायरेक्ट गेलो मंदिराच्या आतमध्ये.
सर्वांना तिथं.
मंदिराच्या आतमध्ये गेल्यानंतर तिथं भरपूर बाहेरगावची पब्लिक पण आली होती. लेडीज कंपनी होत्या भरपूर प्रमाणात. दर्शनासाठी आतमध्ये भरपूर गर्दी होती. त्यानंतर मी आतमध्ये गेलो. त्यानंतर डायरेक्ट गेलो, मी गेलो डायरेक्ट आतमध्ये. श्रीराम प्रभूंचा पाळणा होता तिथे, पाळणा वगैरे थोडाफार झुलवलं मी पण. त्यानंतर दर्शन वगैरे घेतलं. आतमध्ये संपूर्ण देवांचे दर्शन वगैरे घेतले. तुम्हाला दिसत असेल आतमध्ये श्रीराम प्रभूंच्या मूर्ती वगैरे होत्या.
हे बघा, जवळून दाखवतो. हे बघा, दिसत असेल तुम्हाला. दर्शन वगैरे घेतल्यानंतर मी डायरेक्ट तिथून निघालो होतो. तिथून दर्शन वगैरे, तिथं दर्शनाला मला भरपूर वेळ लागला. गर्दी असल्यामुळे भरपूर वेळ लागला मला दर्शनासाठी. त्यानंतर तिथून मी डायरेक्ट निघालो घरी.
त्यानंतर फायनली घरी आलो. गरमत असल्यामुळे कपडे काढून टाकले. तर करू इथं ब्लॉगचा शेवट. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.